नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता राकेश मुद्दामूनच आत्याला विचारत असतो की तुम्हीच सांगा, आता तुमच्या शर्वरी आहे त्या पण जॉब करताना, मग त्यांच्यासाठी तुम्ही माझ्यासारखा मुलगा निवडाल का? नाही ना, मग तसंच असतं ते. आणि तेव्हा तो म्हणतो की मला अर्जंट जायचं आहे बाहेर, पण तुम्ही ते लोणच्याचं बघा, लग्नाचं राहू द्या, ते काय होत नसतंय माझं. आणि त्यानंतर तो बाहेर पडल्यावर इथे आत्या विचारत असते आणि ते त्याला माहिती असतं, त्यामुळे तो म्हणतो आता येणार तुम्हाला या इंदोरी जिलेबीचं स्थळ लवकरच. दुसरीकडे ईश्वरी मात्र टेम्पो मागे लपलेल्या राकेशला बघते, त्यामुळे ती म्हणते मला असं वाटतं कोणतरी तिथे लपलं आहे, मी बघून येते. आणि ती तिथे बघायला जाते तर राकेश मात्र पुढच्या बाजूने लपून बसतो. दुसरीकडे आता अर्णवला घरी आकाश चिडवत असतो, त्यामुळे आता इकडे अर्णव मात्र आकाशला सांगत असतो की पुन्हा जर असं केलं ना तर लहानपणीचा मार विसरलाय का, जाशील नाही तर परत आजीला माझं नाव सांगायला, सॉरी म्हण लवकर. तर आता लगेचच आकाश मात्र अर्णवला सॉरी म्हणतो आणि मी नाही करणार असं, परत नाही चिडवणार, सोड दादा मला, असं म्हणत असतो. दुसरीकडे मात्र ईश्वरी आता राकेशसाठी शिरा घेऊन जाते आणि त्याच्या तब्येतीची चौकशी करू लागते, परंतु राकेश तिथं दारू पित असतो आणि तो तिला बघताच बाटल्या लपवतो आणि त्यामुळे आता तिला संशय येतो, कसला तरी वास येतो आहे. पण तो म्हणतो विचित्र तेलाचा वास येतो आहे, मलाही नाही आवडला खरं. दुसरीकडे आता आकाश अर्णवला म्हणत असतो स्पेशल पाहुणे नाही आले, तर तेव्हा लगेच अर्णव म्हणतो कोण स्पेशल, ते फक्त ईश्वरी आणि तिची बहीण आली असं म्हणून तो विषय टाळतो. दुसरीकडे अर्णव ईश्वरीला बघून आता तिच्याकडे बघतच राहतो आणि त्यानंतर आकाश पण नम्रताला लांबनच हाय हॅलो करतो आणि इकडे आता वल्लरीला त्यांना बघून रागच येत असतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कोणाचं नाव निघणार ओटी भरण्याचं हे मात्र गुरुजी ठरवतात. त्यामध्ये मात्र शलाकाचं नाव निघतं आणि शलाकाचं नाव निघाल्याने आता वल्लरी तिला ढकलून देते. नाव जरी निघालं म्हणून काही टाकलेली बाई आमच्या घरची देवीची ओटी भरणार का, ते मला चालणार नाही. तेव्हा मात्र आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही एकदम म्हणतात की का नाही चालणार, त्यांना नवऱ्याने टाकला हा त्यांचा दोष नाहीये का, त्यांचा दोष नाहीये हा, आणि त्या काय माणूस नाहीये का, असं दोघेही बोलतात आणि त्यामुळे त्यांना हा मान मिळणारच आणि त्यांना तो दोघेही जण मान देतात. हे बघून वल्लरीला अजून राग येतो, परंतु आजीला मात्र दोघांचं फार कौतुक वाटतं आणि त्या दोघांची दृष्ट काढतात. पुढे त्या मनाशी म्हणतात की आयुष्यामध्ये हे एक एक परिस्थिती असेच दोघेही मिळून त्यांचा सामना करतील याची मला खात्री आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.